भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्ष आता चिघळलाय, पण यावेळी पाकिस्ताननं परकीय शस्त्रांच्या जोरावर भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि काय झालं? भारताने दाखवली आपली खरी ताकद. दुसऱ्या दिवशीही पाकिस्ताननं तुर्की आणि इतर देशांकडून मिळवलेल्या ड्रोनद्वारे भारताची जवळजवळ वीसहून अधिक शहरं लक्ष्य केली होती. पण भारताच्या सजगतेपुढे सगळे यांचे प्रयत्न फेल ठरले. सगळे ड्रोन भारताने मारून पाडले. ह्या जोरदार प्रत्युत्तरामुळे पाकिस्तानचं परकीय शस्त्रांवरचं अवास्तव अवलंबन चुरगळलं गेलं. यानंतर भारतानं वेळ न दवडता जोरदार प्रत्युत्तर दिलं. पाकिस्तानच्या राजधानी इस्लामाबादसह अनेक लष्करी तळांवर भारतानं अचूक मिसाईल हल्ले केले. या संघर्षाला एक नवं वळण आलं. आज संध्याकाळी पाच वाजल्यापासून युद्धविराम जाहीर करण्यात आलाय. विदेश सचिव विक्रम मिस्री यांनी सांगितलं की पाकिस्तानच्या डीजीएमओ कडून भारतीय डीजीएमओ ला दुपारी साडेतीन वाजता फोन आला आणि यानंतर दोन्हीही देशांनी संधी घेत शांततेकडे पाऊल टाकलं. हा संघर्ष दाखवतो की भारत फक्त संयम बाळगतो, दुर्बल नाही. देशावर हल्ला झाला तर उत्तरही जोरदार दिलं जातं. शांततेसाठी हात पुढे केला जातो, पण गरज पडली तर मूठही आवळली जाते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.